गेली काही वर्ष भाजप बारामतीत विजयाचा प्रयत्न करत आहे, पण यंदा पवारांमध्येच फूट पडली आहे आणि बदललेल्या गणिताच्या आधारावर भाजपाला बारामतीत इतिहास घडवण्याचा मोठा विश्वास आहे. कालच्या सभेत उपस्थित नेत्याच्या मतांचे गोळाबेरीज बारा ते पंधरा लाखाच्या घरात आली आहे. त्यामुळे यंदा सुनेत्रा पवारांना कुणीही रोखू शकत नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केला आहे. दोन हजार एकोणवीसला बारामतीत नंबर दोन आणि नंबर तीनवर राहिलेले उमेदवार यंदा भाजपा सोबत आहे. दोन हजार एकोणवीसला सुप्रिया सुळे विरोधात भाजपाच्या कांचन कुल आणि वंचितचे नवनाथ पडळकर लढले होते. सुप्रिया सुळेंना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा, कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस तर वंचितला चौवेचाळीस हजार एकशे चौतीस मतं पडली होते. यंदा सुप्रिया सुळे एका बाजूला आहे. सुनेत्रा पवारांसोबत युतीमुळे कांचन कुल आहे आणि वंचितने उमेदवार दिला नसला तरी गेल्या वेळचे वंचितचे उमेदवार वंचित सोडून भाजपामध्ये गेले आहे. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभेत राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळेंनी भाजपाच्या कांचन कुल यांचा एक लाख पंचावन्न हजार मतांनी पराभव केला होता. गेल्या वेळच्या लोकसभेवेळी सुप्रिया सुळे सोबत बारामतीचे आमदार अजित पवार, इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे, भोरचे आमदार संग्राम थोपटे सोबत होते, तर भाजपाच्या कांचन कुल यांच्यासोबत दौंडचे रासपचे आमदार राहुल कुल, पुरंदरचे आमदार विजय शिवतारे, खडकवासलाचे आमदार भीमराव तपकिरे हे होते. यंदा सुनेत्रा पवार यांचं पारडं जड वाटत आहे.